नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला झटपट आज आपल्याला मेथीच्या भाजीचा पराठा बनवायचा आहे. आणि चला आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहे, मेथीचे पराठे किंवा मग मेथीची भाजी वगैरे, मेथीचं जे खाल ना तुम्ही ते खरंच थंडीसाठी खूप चांगलं असतं, कारण का मेथी ही गरम असते. चला आता इथे बघा झटपट आपण पराठा बनवायला सुरुवात करू. त्याच्यासाठी एक जुडी ना मेथीची घेतलेली आहे मेथीच्या भाजीचं, आणि ती ना निवडून घेतली. आता निवडताना काय करायचं, ज्यावेळेस आपल्याला पराठा बनवायचा त्यावेळेस आहे ना भाजीचे पानं पानं घ्यायचे. ज्यावेळेस आपल्याला भाजी बनवायची असते त्यावेळेस थोड्याशा कोवळ्या कोवळ्या काड्या पण घेतल्या तरी पण चालतात. भाजी ना निवडून घेतली, आता ती आपल्याला पहिले स्वच्छ दोन तीन पाण्यानं धुवून घ्यायची, त्याच्यानंतर आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायची. आता तुम्हाला पिठाचा जर अंदाज आला नाही तर ह्या पद्धतीने ना भाजी काय करायचं, एक वाटी घ्यायची आणि भाजी मोजून घ्यायची आणि वाटी दाबून दाबून भरायची. आता इथे बघा तीन वाट्या भाजी भरलेली आहे चिरलेली, आणि आपल्याला त्याच वाटीनं पुढे तीन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. म्हणजे पराठा व्यवस्थित होतो, लाटता पण येतो किंवा पीठ जास्त होत नाही, भाजी जास्त होत नाही, एकदम परफेक्ट असं प्रमाण होतं. आता इथे बघा काय केलं, थोडीशी हिरवी मिरची आणि लसूण, अगदी थोडंसं आलं ठेचून मी खलबत्त्यामध्ये घेतलं तर ते घालून घेतलं, आणि ओवा थोडासा अर्धा चमचा तो पण चोळून घातलेला आहे. आता त्याच्यानंतर दोन तीन चमचे पांढरे तीळ घालायचे, आवर्जून घाला, थंडी सुरू झालेली आहे, तीळ खूप शरीरासाठी पण चांगले असतात. आणि कसुरी मेथी पण घालायची असेल घरामध्ये तुमच्याकडे तर घालायची, नसेल तर नाही घातली तरी पण चालेल, पण मग होती माझ्याकडे आणि चव पण छान लागते. आणि चोळून घालायची ती पण. त्याच्यानंतर आता छोटे दोन चमचे जिरं घातलेले, तुम्ही हिरव्या मिरची बरोबरही बारीक करू शकता, पण मी असंच घालते. आता थोडीशी हळद घालून घ्यायची आणि लाल तिखट थोडंसं घालायचं, कारण का हिरवी मिरची मी जास्त नाही घालेल, अगदी दोन ते तीनच घातलेल्या होत्या. आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि एक चमचा आपल्याला तेल घालायचं आहे याच्यामध्ये. आता तेल गरम वगैरे केलेलं नाही, नॉर्मल साधं तेल आहे. आणि आपल्याला आता काय करायचं, सगळं मस्त भाजीला आहे ना हे मसाले असे चोळून घ्यायचे किंवा लावून घ्यायचे पहिल्यांदा. आता याच्यामध्ये तुम्ही दही पण घालू शकता आणि तुम्हाला अजून दुसरं काही घालायचं तर घालू शकता, पण मी इतकंच घातलेलं आहे. आता त्याच्यानंतर आहे ना भाजीला सगळा मसाला लावल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता जेवढी तुम्ही भाजी घेतली ना ज्या वाटीने मोजून त्याच वाटीनं मी इथे मी ना पहिले आता दोन वाट्या गव्हाचं पीठ घालते. आणि पीठ आहे ना चाळून घेतलेलं आहे मी चाळणीनं, आणि दोन वाट्या घातलेलं आहे. नंतर मी परत एक वाटी पुढे घालणार आहे. पहिले बघायचं आपली भाजी जास्त ओली की सुकी आहे, त्यानुसार पीठ घालायचं. पण मग मोजून घ्या भाजी, तुम्ही नवीन शिकत असाल तर खरंच खूप छान होतो पराठा. अजून तिसरी वाटी पण मी गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही थोडंसं बेसन पीठ घालू शकता, तांदळाचं पीठ घालू शकता, पण मी फक्त गव्हाचं पीठ घातलेलं आहे.
आणि दहा पंधरा मिनटं झाकून ठेवलं. तर चला लगेच आपण आता दहा पंधरा मिनटं झालेले आहे, पराठा करायला घेऊ. थोडंसं इथे बघा पीठ घेतलं, म्हणजे हे उंडा घेतला आणि कोरड्या पिठामध्ये लावून घेतला. जशी आपण चपाती करतो तशी मस्त लाटायला घेतलेली आहे, बघू शकता. पिठाचं आणि भाजीचं प्रमाण व्यवस्थित जर झालं ना पराठा लाटता पण छान येतो. आणि माझ्या मुलांना आहे ना पातळ पराठे आवडतात, मुलीला जास्त करून आहे ना पातळ पातळ पराठे आवडतात, तिच्यासाठी मी पातळ पराठे करते. गॅसवरती तवा पण गरम झालेला आहे, पराठा पण टाकून घेतलेला आहे. आणि चला आता इथे ना पहिले मोठाच गॅस ठेवायचा, दोन्ही बाजूंना पराठे छान भाजून घ्यायचे, नंतर कमी करायचा, दोन्ही बाजूंना असं खरपूस असं भाजून घ्यायचं. आणि गावरान माझ्या घरच्या गाईचं तूप घेतलेलं आहे, दोन्ही साईडला लावून घ्यायचं. सगळे पराठे मी ह्याच पद्धतीने गरम गरम करून घेते आणि गरम गरमच पराठे खायचे. आता याच्याबरोबर मिरचीचा ठेचा खाऊ शकता किंवा मुलं तर काही कसले पण सॉस वगैरे खातात. चला या पद्धतीने पराठा गरम गरम तयार झालेला आहे. चला या तुम्ही पण नाश्ता करायला. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.